नमस्कार मित्रांनो, तब्बल पन्नास दिवसांनी पंचवीस सबस्क्रायबरच्या जोरावरती आपला दुसरा व्लॉग येत आहे. आज आम्ही चाललो आहोत लोकसभेच्या मतदानाला. अत्यंत चुरशीचा समजला जाणारा बारामती मतदारसंघ. घरची सगळी तजवीज करून बारामतीसाठी निघालो. ह्यावेळेस मात्र सबस्क्रायबर आपल्याला माफ करणार नाहीत म्हणून व्हेन्यू घेऊन निघालो. घड्याळात वेळ तीच आहे की नवी आहे याचा पुढचा मागचा विचार न करता निघालो. तत्व माणसापेक्षा कधीही श्रेष्ठच असं इन्फ्लुएन्सरला पटवून दिलं. एखादं गुलाबाचं रोप घेऊया असं म्हणून मॅडमनी गाडी थांबायला सांगितली. तसा फुलाचा आणि आमचा दुरान्वये संबंध येत नाही, मग ते सामाजिक कारण असो की राजकीय.
आवाज नाही आला. असले आहेत आपल्या घरी.
आमच्या मॅडमच्या फुलाचा मोह आम्हाला फूल बनवून गेला. तब्बल सातशे रुपयाची रोपं घेऊन मॅडम भलत्याच खुश होत्या. तिथून पुढे आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. चांदणी चौकातून एकाला लिफ्ट दिली.
की पुण्यात पॅकेजेस मुंबईपेक्षा खूपच जास्त कमी आहेत.
हा.
बरोबर ना? मुंबईत जरा चांगले पॅकेजेस.
मुंबईत कडक पॅकेज आहे, पण अं, विषय काय, आमचा एक्सपिरियन्स असल्यामुळे आम्हाला सॅटिस्फॅक्टरी भेटला आणि तेवढी मुंबई पुणे धगधग, अं, काय ते मुंबईचं धगधग नको म्हणून मी जरासं चेंज केलं.
हा. हो. हा हा हा. हो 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 बरोबर.
त्यांची पॅकेजबद्दलची सॅटिस्फॅक्शन बघून आम्हाला कसं कात्रजच्या बोगद्याप्रमाणे सोयीस्कर नेण्यात आल्याची जाणीव झाली. खेड शिवापूर टोलनाक्यावर थांबणं हे आलंच. नीरेचा ओढा ओलांडला तरी घरी आल्याचाच भास होतो.
किंवा झाडांचा विषय पण मांडू शकतो.
आमच्या इन्फ्लुएन्सरनी तेवढा झाडाचा विषय मांडा असं म्हणून आम्हाला सूचना केली.
झाड असली छान दिसतात ना व्हिडिओ मध्ये.
बस.
वाव.
हा रोड नाही झाला तरी चालेल, पण झाड नका कापू रे.
माझं नाही ऐकलं तरी चालेल, पण तब्बल दीड हजार फॉलोअर असलेल्या इन्फ्लुएन्सरचं तरी सरकारने ऐकलं पाहिजे. नीरा बारामती रोडवरती चिंचेच्या झाडाच्या झालेल्या कत्तली पाहून फार वाईट वाटतं.
इथं इथं समोर.
कधी काळी याच चिंचेच्या झाडाच्या सावलीतून मी आईसोबत चालत चालत बाजारला यायचो. ह्या आठवणी मात्र पुसल्या जातील अशी मनात कुठेतरी खंत वाटते. आणि फायनली आम्ही घरी पोचलेलो आहोत. घरी पोचल्यानंतरचं सर्वात आवडतं काम म्हणजे पाणी मारण्याचं. कोणाचे वेगवेगळे छंद असतात, आवडी असतात. पाणी मारणं हा माझा आवडता छंद. इंस्टाग्रामच्या पूर्ण आहारी गेलेल्या इन्फ्लुएन्सरनं मात्र आमचे सगळे व्हिडिओ उभे काढले.
हा.
मुंग्याच फसवतात माणसाला, काळ्या मुंग्या फसवत नाही. बरोबर आहे का नाही?
हम्म.
काळ्या मुंग्या कधीच दंश करत नाहीत, दंश करतात त्या लाल मुंग्या, असं पटवून देताना मी. आमच्या टिकर स्टारला कसली तरी ॲलर्जी असल्यामुळं त्यांनी फक्त व्हिडिओ काढण्यातच धन्यता मानली.
एवढा लोअर अँगल घ्या. तिला तू खावा खाजायला लावतो व्हिडिओ. बरोबर.
पाणी मारणं, झाडं लावणं ही तशी माझी आवडती कामं. क्षेत्र कोणतंही असो, Perfection हे असलंच पाहिजे, हा माझा नेहमीचा कटाक्ष.
Is it fine?
दिवसभर कष्टाची कामं करून थोडंसं बाहेर बसावं म्हणलं, पण आमच्या मॅडमला किचनमध्ये बोर होतं. हाय, <laughs> हॅलो.
तुम्ही माहिती आहे तुम्हाला बसू बसू म्हणते ते.
<laughs>
नका पाहू नका बरं.
What is your concern?
You know my concern.
Tell me the concern please.
You know my concern.
What is your concern?
I can't even tell that.
Tell me the concern. Concern तर सांग की.
अशा तऱ्हेने आमचा प्रवासाचा दिवस संपला. निवडणुकीचा आदला दिवस फार महत्त्वाचा. इंस्टाग्रामवरून माझा छुपा प्रचार मात्र सुरू राहिला.
हा, गरम होतंय, गरम होतंय, गरम होतंय, गरम होतंय.
कितीही गरम झालं तरी माझा प्रचार काही थांबला नाही.
आमच्या रॉकीने पण पोच दिली.
इथे इथं झाडं लावा जरा. इकडे बघा ना तुम्ही माझ्याकडं. इथं खड्डा खणलेला जरा अजून मोठा.
ओके, तू चॅटिंग करत बस.
नाही, नको नको, असं नको. बरं, चॅट करते आम्ही.
पंचकृषीत फेमस असणाऱ्या आमच्या ऑलराऊंडर घारियाला म्हणलं यूट्यूबवर फेमस करावं.
म्हणजे ह्याच्यात जास्त ती पण होणार नाही किडं पण.
ह्याच्या अंगातच लय गोम आहे असं मनातल्या मनात आमची आजी म्हणत असेल की काय, असं म्हणून मी दोन चार गोमींचा खात्मा केला आणि माझं काम सुरू ठेवलं.
ना.
सर, इकडे बघा.
नॅचरल आला पाहिजे.
हे बघा.
अत्यंत देखणा आणि सुंदर सूर्यास्ताने आमचा दिवस संपला आणि अत्यंत निर्णायक दिवस उजाडला.
ये.
मतदानाला जाताना आजीचं थोडं मतपरिवर्तन करावं म्हणलं, पण आमच्या आजीला कुणी कुणावर कशी वेळ आणली आहे याचं अचूक ज्ञान होतं.
ती ठेवा बाहेरच. तुम्ही बसा, मी ठेवते आत. Bye bye Harshad Harihar.
हे आमचं मतदान केंद्र आणि माझी शाळा. चौऱ्याऐंशीव्या वर्षीही आमच्या आजीला कोणतं बटन कधी दाबायचं हे कधी आजपर्यंत सांगावं लागलं नाही. मतदानाच्या दुसऱ्या दिवशी आंबे काढायला रानात गेलो होतो.
केला चालू.
जी सेवन समिटमध्ये जेवढं विचारमंथन होत नाही तेवढं विचारमंथन ह्या धुणं धुण्याच्या नळावरती होतं. मतदानानंतर गावातलं वातावरणही थोडं ढवळून निघालं होतं, त्याच्यामुळं गावातून एक फेरफटका मारून आलो. तर मित्रांनो, आपला हा दुसरा व्लॉग इथे संपन्न होत आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला दिलेल्या प्रतिसादाबद्दल मनपूर्वक धन्यवाद.